बघू शकता तुम्ही, एक जिम्मी चूची साडी आहे, एकदम नवीन आणि एकदम एम्ब्रॉयडरी जरी जे डिझाईन आहे हे पूर्ण एम्ब्रॉयडरी डिझाईन आहे बघा. आता हे विदाऊट पदर आहे, म्हणजे याला पदर काय घेणार, जसं आतलं जे डिझाईन दिसते एम्ब्रॉयडरी तशी वेलची आणि ट्रीची डिझाईन येणार सुंदर आणि एकदम कमी किमतीची प्राइस आहे आणि प्युअर कॉटन मध्ये आहे. तर ह्या साडीची जी प्राइस आहे ते फक्त 1400 रुपये या साडीची किंमत आहे. दुसरा प्रकार जिम्मी चू मधला पूर्ण एम्ब्रॉयडरी आणि पदर जो आहे तो लाइनिंगचा पदर येणार बघा. हे जे असतं याच्यावरती म्हणजे जे वर्क असतं हे पूर्ण एम्ब्रॉयडरी असतं, म्हणजे रेशीम थ्रेड ज्याला आपण म्हणतो तसे रेशीम थ्रेड येणार आणि पूर्ण ऑल ओव्हर मध्ये येणार आणि लाइनिंगचा पदर येणार. सुंदर अशी सॉफ्ट सिल्कची साडी आहे आणि ह्या पण साडीची जी प्राइस आहे तर ही पण अतिशय कमी किमतीची प्राइस आहे. तर तुम्ही सजेस्ट करा की ह्या साडीची किंमत काय असेल. हा रॉयल ब्लू कलर बघा, रॉयल ब्लू कलर तर सर्वांनाच आवडतो, सुंदर असा हा रॉयल ब्लू कलर येणार. मरून कलर सुंदर असा मरून शेड मध्ये येणार. याच्यातले जर तुम्ही कलर्स बघितले तर कलर्स पण एकदम सुंदर येणार आणि फक्त 2300 रुपयाची ही साडी. तर लवकरात लवकर तुम्ही ऑर्डर करून घ्या.